तर आज आपण बनवणार आहोत शेंगा बटाट्याची भाजी. तर लागणारे साहित्य आहे कांदा, खोबरं, ओलं खोबरं आणि कोथिंबीर, आलं लसूण. कढईत प्रथम तेल घ्यावे आणि त्यानंतर त्यात आलं आणि लसूण घालून घ्यावं आणि मग चिरलेले 2 कांदे त्यात घालावे. हे सगळं आपण एकत्र एकजीव करून परतून घ्यावं. आणि कांदा लाल होत आला की त्यात आपण कोथिंबीर आणि ओलं खोबरं घालून घ्यावं आणि हे सगळं एकजीव करून भाजून घ्यावं. खोबरं थोडंसं गार होऊ द्यावं. गार झाल्यानंतर हे वाटण करून घ्यावं. तर ह्याचं वाटण झालेलं आहे. आता आपण घेऊया कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि मोहरी, जिरं. तर प्रथम पॅनमध्ये तेल घ्यावं. तेल घेतल्यानंतर त्यात राई, त्यानंतर जिरं, दोन्ही चांगलं तडतडल्यावर कांदा घालून मग टोमॅटो घालूया आणि हे सगळं एकत्र ढवळून घ्यावं. त्यात एक तेजपत्ता आणि थोडं हिंग घालून घेऊया आणि हे सगळं एकत्र करून हे शेंगा बटाटे आपण पाण्यात थोड्या वेळ ठेवले होते, आता ते पॅनमध्ये घालून घेऊया. आणि हे सगळं मिक्स करून एकत्र करून घेऊया. आता हे सगळं एकत्र झालेलं आहे. आपण त्यात चवीनुसार मीठ घालून घ्यावं. आणि त्यानंतर एक वाटी पाणी घालून शिजत ठेवावं.
10 मिनटं झालेली आहे. आता हे बऱ्यापैकी शिजून घेतलेलं आहे. आता त्यात आपण वाटण जे मगाशी केलं होतं ते घातलं आहे. आता हे सगळं एकत्र करून घ्यावं चांगल्यापैकी. आणि हे छानपैकी मिक्स झाल्यानंतर यात थोडी वरून कोथिंबीर घालावी. तर कशी वाटली फ्रेंड्स माझी डिश तुम्हाला? तर आवडली असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.